ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगायची. मी काल एक व्हिडिओ टाकला ते दत्त जयंतीच्या कार्यक्रमाचा, आणि तो व्हिडिओ पाहून आपल्याकडे जोडल्या गेलेल्या ताई त्या 5-6 वर्षापासून त्यांनी एक मला सल्ला दिला. तो सल्ला असा की त्यांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमध्ये जी महिला वगैरे आता समजा जेवण करायला बसतात ना, आपल्याकडे अन्नदान असतो कार्यक्रम प्रत्येक आमुष्याला असतो, तसं दत्त जयंती दिवशी प्रसादाचा कार्यक्रम होता. मग ती मीठ वाळलेलं त्याच्यात कोणीतरी पाहिले त्याच्यामध्ये त्यांनी, आणि त्यांनी मला एक मॅसेज केला. ते ताईचं नाव हां शांता केंग म्हणून नाही का, त्यांनी एक मला मेसेज केला. त्या मेसेजमध्ये असं लिहिलं त्यांनी की म्हणले बाबा की जी तुम्ही मीठ वाढता, जी पात्रावर मीठ एक ताई वाढायला मी पाहिलं म्हणले व्हिडिओमध्ये, तर त्याऐवजी तुम्ही मीठ वाढण्याऐवजी तुम्ही त्या पात्रावर लोणचं ठेवत जा. आता तुम्हाला म्हणतात याच्यात विशेष का आहे, तर विशेष मला वाटलं आणि त्यांना बी वाटलं, म्हणूनच त्यांनी मला तसा मेसेज केलाय. तर त्यांनी सांगितलं मीठ वाढण्यापेक्षा लोणचं जर आपण ठेवलं पात्रावर, तर ते समजा कुणाला मीठ कमी असेल तर लोणच्याचं थोडंसं असं जे बोट लावतील, थोडंसं खातील आणि त्या <laughs> बघा तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं. <laughs> तर नाही माझ्या सुटलं म्हणून मी तुम्हाला म्हणू लागलो. बघा लोणच्याचं नाव कळलं तर असं झाला प्रकार. हा, आता तुम्ही किती दूर आहेत का नाही, तरी तुमच्या तोंडाला लोणचं हे नाव काढल्याबरोबर पाणी आलं जिभेला, आलं का नाही? तर हा एक नुसत्या उच्चारामधला प्रकार आहे. तर असो, तर ते लोणचं ठेवा जा म्हटले, कारण मिठाची उणीव ही लोणचं भरून काढतं. मीठ प्रत्येकजण घेतं असं नाही, मीठ समजा वाटोळ होत असेल त्यांचं काय असेल ते, तर त्याऐवजी लोणचं ठेवा जा. तर जरी ही छोटीशी गोष्ट वाटत असली तरी फार मोठी आहे. हा, खरंच बरोबर आहे. कारण काय होतं, लोणचं ठेवल्यानंतर खरंच त्याचं ते समजा कुठल्याला आळणी असेल पदार्थ, तो लोणचे भरून काढतो, म्हणूनच ती लोणचं ठेवण्याची पद्धत आहे.
आणि म्हणलं ठीक आहे. मग मी त्यांना रिप्लाय दिला की बाबा ठीक आहे, करतो आता, आता सोमवती आमुष्या येणारच आहे, तेव्हापासून करूया सुरुवात. हां, पण ते झालं मेसेज, पण माझे एक 15 दिवसाखाली, हां बघा ना योगायोग कसे येतात, अशाच एक दीक्षा घेतलेल्या ताई आहे, त्यांनी मला एक लोणच्याची एवढी भरणी दिली, चांगली एवढी अशी मोठी आंब्याचं लोणचं आहे त्यांनी. आता ती त्यांनी मला विचारलं लोणचं खाता का, आवडतं का तुम्हाला बाबा? मी म्हणलं मी कधीतरी खातो, असं आंबट जास्त खात नाही. पण त्यांनी मला वाटलं एखादं बारीकसा डब्बा देतील काही की, आता मी एकटा खाणारा माणूस, त्यांनी भली मोठी एवढी मोठी भरणी दिली आणून. ते भरणी एवढी दिली की पुन्हा मला ह्यांनी सांगितलेलं सूचना, यांनी सांगितलेली सूचना लोणच्याची आणि ती भरणी आठवली, कारण 10-15 दिवसाखाली त्यांनी लोणच्याची भरणी दिलेली. तर बघा, हे सल्ला जरी छोटासा वाटत असला तरी ते चांगला आहे. आणि योगगुण असेल त्यात कविता भोसले, कविता संदीप भोसले ह्या ताईनं मला अगोदरच 15 दिवसाखाली मोठी भरणी दिली अशी लोणच्याची. तर आता मी काय करणार आहे, आता जी सोमवती आमुष्या येणार आहे ना, त्या आमुष्यापासून सुरुवात करणार आहे. शक्यतो ते भरणी तर संपून टाकतो आताच्या कार्यक्रमाला. परतही वाटलं तर मी समजा विकत मार्केटमधून भेटतं, म्हणजे बाजारात भेटतंच ना ते लोणचं, भरण्या भेटतात. त्यांनी पण तो पण सल्ला दिलाय, मार्केटमध्ये लोणचं भेटतं मोठ्या प्रमाणात बी, ते लोणचं आपण आणूया आणि ह्यांचा सल्ला मान्य करून ही सुरुवात करूया. हे म्हणून मी तुम्हाला सांगायचंय, नाही तर तुम्ही म्हणता या व्हिडिओत सांगायसारखं काय, सांगायसारखं म्हणजे आहे सांगायसारखं. कुणी कधीही आपण कमीपणा सांगायचं म्हणजे समजायचं नसतो. कुणी सल्ला दिला आपल्याला, हे मोलाचा सल्ला असतो. आपण म्हणतो की आता मी एवढा मोठा महाराज आहे आणि मला कुणी चल्लर चिल्लर माणसांना सल्ला द्यावा का, तसं नाही. कुणीही साध्यातला साधा जरी माणूस कुणी असल आणि आपल्याला जर सल्ला त्यांना काही सांगितलं तर ते नीट ऐकावं, कारण तसंच काही नसतं. माणूस आहे, सगळ्यांना कल्पना वेगवेगळ्या असतात, आणि ती कल्पना चांगली वाटल्यानंतर ती अंमलात आणणं ही माझं कर्तव्य. मी कुणालाच असं कमी वगैरे समजत नाही, हां, कारण प्रत्येकाचे सल्ले ऐकत असतो. मला जे योग्य जे वाटतं ते करतो, योग्य असणाऱ्या गोष्टी मी सतत करतच असतो. आणि मी दोघांचेही आभार मानतो. ह्या शांतताईंनी मला समजा सल्ला तो दिला, त्यांचे मी आभार मानतो. आणि कविताताईनं लोणच्याची भरणी दिली, त्यांचं मी खूप खूप आभारी आहे. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि भेटूया परत उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.